आशीर्वाद देण्याचं काम चालू झालेलं आहे.
अतिशय जबरदस्त कुस्ती लागली.
आशीर्वाद आशीर्वादच असतोय.
एक आग आहे तर दुसरा नाग आहे. हा
आर्यन भोगे इकडे जोड मागतोय, कोण कुस्ती करतोय बघा.
स्वरूप फाटक स्टार पैलवान आणि वगरे पैलवान दत्ता वगरे यांचा तो
हे कुस्ती सचिन नाना मधने हात वरती करा. सचिन नाना मधने यांच्या वाढदिवसानिमित्त लागते
चिरंजीव आहे. आणि आज सचिन भाऊ यांचा वाढदिवस आहे. सचिन मदने तुम जिओ हजारो साल, साल के दिनो 50,000.
आणि स्वतः तोच पण थांबते. हे लहान मुलं बाहेर घ्या, लहान मुलं बाहेर घ्या आता.
आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शिवमय, कुस्तीमय, क्रीडामय, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातून मनस्वी अशा शुभेच्छा.
हा, माननीय नवनाथ पाटील आणि अतुल पवार यांच्या शुभास्ते शुभाशीर्वाद दिलेला आहे. कुस्ती लागते, गुणावरती ती कुस्ती आहे. गोरा गोमटा दिसाय देखना कतई तांबडी लँड परिधान केलेला स्वरूप फाटक
जबरदस्त कब्जा घेतला. स्टार पैलवान आहे.
लहान आहे पण महान आहे.
फड्यावरती स्वार.
घोड्यावरती स्वार आहे तसा स्वार झालेला आहे. आदर्श कुस्तीप्रेमी पैलवान महेश फाटक यांचा तो चिरंजीव, किशोर फाटक, अनिल फाटक यांचा तो पुतण्या आहे. आणि रघुनाथ पवार वस्ताद हात वरती करावे, त्यांचा तो नातू आहे. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
सर, कुस्त्या आता 6:45 वाजायला आले, त्या लवकरात लवकर कुस्त्या करा, परत लाईटची सोय नाही.
बोला. नवनाथ भाव, स्थानिक आपल्या गावच्या पैलवानांच्याच कुस्त्या राहिल्यात. आर्यन बोगेची राहिल्या, आकाश वेताळची राहिल्या, तेजस ढमालेची राहिल्या, 3 कुस्त्या आपल्याच राहिल्यात. ताबडतोब पैलवान तयारी करून या. पंच म्हणून DS बापू आत या, DS बापू मध्यभागी
स्वरूप
स्वरूप फाटकनं कब्जा घेतलेला आहे. सुरुवातीला सांगितलंय, छोटा पहलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं वैभव असतंय. जगेल बाळ तर फिटेल काळ. तीचभर छाती पण सुपा एवढं काळीज आहे.
सर, ही कुस्ती जगन्नाथ वेताळ यांच्यातर्फे वैयक्तिक कुस्ती आहे, त्यांच्यातर्फे लावण्यात येत आहे.
हा, अगदी बरोबर. आयसा पुत्र व्हावा गुन्हाटाचा तिही लोकी झेंडा.
जगन्नाथ वेताळ आत या, त्यांची वैयक्तिक कुस्ती आहे.
पहलवान महेश फाटक यांचा चिरंजीव घोड्यावरती स्वार होत असा स्वार झालेला आहे. मानेतली ताकद काढण्याचं काम चालू आहे. या बाजूला कुस्ती लागते. पहलवान शुभम यादव गाव त्याचं कालाय, पण प्रकाश काळे यांच्याकडे सराव करतोय. आणि पहलवान साहिल चव्हाण सैदापूर. मान्य जगन्नाथ वेताळ आलेत का? त्यांच्या वतीनं कुस्ती आहे. जगन्नाथ वेताळ आत या.
एकेरी कस काढलेला आहे स्वरूप फाटकनं आणि एकेरी कस वरती स्वरूप फाटक चांदगावचा विजय केला.
जबरदस्त पंचांचा निर्णय.
इशारा जाता जाता टाळी वाजवत टाळी वाजवून स्वागत करा.
जबरदस्त कुस्ती करून स्वरूप फाटक पंचांनी निर्णय दिला. पंचांचा निर्णय अंतिम.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप फाटक एकेरी.